हे हॅलो गाईज, नमस्कार. मी अंकिता तुमचं स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा एक रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे गाईज, कारण मी आली आहे सातारला आणि माझ्या मम्मीला मी बनवलेला केक खायचा आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा ही सिम्पलसी रेसिपी शेअर करावी. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा, आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. So let's get into video.
तर गाईज तुम्ही बघू शकता मी सामान काढून ठेवलेलं आहे. तर आपल्याला काय काय लागतं हे मी स्क्रीनवरती मेन्शन केलेलं आहे. तर चला आता पटकन स्टार्ट करूयात. पहिलं तर मी साखर बारीक करून घेतली, कारण ती पटकन विरघळते. सो पहिली प्रोसेस तीच करून घेतली. त्यानंतर मी हा बघा एक मोठा बाऊल घेतला आहे, ज्यामध्ये मी आता सगळं मिक्स करणार आहे. तर पहिलं तर मी दही टाकलं, दही मस्त असं फेटून घेतलं छान. ते फेटून घेतलं. त्यानंतर मग मी ती बारीक केलेली साखर त्यामध्ये सगळी टाकली आणि ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग आपण जे तेल घेतलं होतं एक छोटा कप, तो मी टाकला आणि ते मस्त असं सगळं मिक्स करून घेतलं. तेल आधीच टाकलं की मग ते जे लम्स तयार होतात ना ते होत नाहीत. सो पहिला मी तेल टाकून ते मिक्स केलं. त्यानंतर मग मी रवा टाकला आणि रवा आता आपण छान मिक्स करून घेऊयात यामध्ये. रवा मिक्स झालेला आहे. सो आता मी त्यामध्ये टाकते पीठ. तर पीठ टाकल्यानंतर थोडंसं आता हे घट्ट झालेलं, मग त्यामुळं मी त्यामध्ये दूध पण ॲड केलं.
कर बंद.
तर हे बघा गाईज, आता हे मी दूध ॲड करते. त्यात जसं लागेल तसं दूध घ्यायचं आपल्याला, असं एकदमच सगळं टाकायचं नाही. जशी कन्सिस्टन्सी असेल त्यानुसारच आपण दुधाचं प्रमाण कमी जास्त करायचं.
कर बंद.
त्यानंतर काय जस्ट मिक्स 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 आणि जे मिक्स झाल्यानंतर मस्त बॅटर ते बाजूला दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तर गाईज याच दहा मिनटामध्ये आपण प्री हीटिंगला एक मोठा टोप ठेवून द्यायचा, ज्यामध्ये आपण केक बेक करणार आहे. तर मी पहिलं ते करून घेतलं.
आणि हा आहे छोटा टोप ज्यामध्ये मी आता केक बेक करणार आहे. तर पहिलं तर मी त्यामध्ये मस्त तेल टाकलं, ते तेल सगळीकडं लावून घेतलं छान. तेल मस्त सगळं भांड्याला लावून घेतल्यानंतर त्यावर थोडंसं मी गव्हाचं पीठ डस्ट केलं आहे, जेणेकरून आपला केक अजिबात चिकटू नये. सो ते करून घ्यायचं. मग बॅटरनं आपल्या मस्त अशी दहा मिनिट रेस्ट घेतलेली आहे. सो आता आपण त्यामध्ये कोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करून मिक्स करून घेऊयात. तर गाईज बेकिंग सोडा मी हाफ टेबलस्पून टाकला आहे आणि बेकिंग पावडर त्यापेक्षा थोडी जास्त टाकली आहे. सो तसं टाकून मी मस्त आता मिक्स करून घेईन. मी दूध ॲड करत करत मिक्स केलं आहे, जेणेकरून बॅटरचं असं रिबन फॉर्ममध्ये ते झालं पाहिजे, खाली पडलं पाहिजे. सो तसं झालेलं बॅटर तर मी पटकन मग ते भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि बेकिंगसाठी ठेवून दिलं. सो आता आपण वेट करूया thirty to thirty five minutes. So guys thirty five मिनिट्सनंतर केक बघू शकता किती मस्त फुगला आहे. सो तो कुक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी मी चेक करते बघा. तर मला थोडासा ओलसर जाणवलं, त्यामुळे मी परत ठेवून दिलं. तर गाईज येस दहा मिनिटनंतर केक बघा मस्त असा रेडी झालेला आहे. त्यानंतर मी तो डिमोल्ड केला आणि बाबूला माझ्या म्हटलं कट कर. बाबू पण खुश आणि माझी मम्मी पण खुश. तर गाईज तुम्ही बघू शकता आपला केक किती मस्त स्पंजी आणि अगदी मऊ झाला होता. सो तुम्ही पण ही रेसिपी अगदी ट्राय करू शकता, घरात असलेल्या सामानापासून बनवू शकते आणि एन्जॉय करा. Thank you for watching.